WWEच्या इतिहासातील एका सुवर्ण अध्यायाचा शनिवारी शेवट झाला. हसल, लॉयल्टी आणि रिस्पेक्ट या तीन शब्दांनी जगभरातील करोडो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करणारा, 16 वेळा वर्ल्ड चॅम्पियन राहिलेला सुपरस्टार जॉन सीना यानं कुस्तीच्या रिंगला अखेरचा निरोप दिला. त्याच्या 23 वर्षांच्या चमकदार कारकिर्दीचा शनिवारी 13 डिसेंबरला एका भावनिक क्षणात निरोप झाला. गेल्या काही महिन्यांपासून जॉन सीना त्याच्या निवृत्ती दौऱ्यावर होता. जगभरातील चाहत्यांना भेटून त्यांना धन्यवाद देत होता. याच दौऱ्याचा शेवट हा काल वॉशिंग्टन DC येथील सॅटर्डे नाईट मेन इव्हेंटमध्ये झाला. त्याचा सामना the ring general Gunther विरोधात होता. हा सामना लास्ट टाइम is now या स्पर्धेचा भाग होता, जो गुंथरनं जिंकून जॉन सीनाचा शेवटचा प्रतिस्पर्धी बनण्याचा मान मिळवला होता. हा सामना वॉशिंग्टन DC इथल्या कॅपिटल वन अरेनामध्ये खेळला गेला. हा सामना अत्यंत रोमांचक झाला, जिथं जॉन सीनानं शेवटपर्यंत झुंज दिली. मॅचच्या निर्णायक क्षणी गुंथरनं सीना याला स्पीलर होल्डमध्ये पकडलं आणि त्याला टॅप आउट म्हणजे पराभव मान्य करायला भाग पाडलं. गेल्या जवळपास 20 वर्षांच्या कारकिर्दीत सीनाला टॅप आउट होण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यामुळं अरेनामधील चाहते काही क्षण स्तब्ध झाले. अनेकांनी WWEच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. खरं तर सामन्यानंतर जॉन सीना सुद्धा भावूक झालेला. पराभवानंतर जॉन सीनानं रिंगमध्ये आपलं प्रसिद्ध नेव्हर गिव्ह अपचं ब्रीद वाक्य पूर्णत्वास नेलं. संपूर्ण WWE locker room तसंच कर्ट अँगल, मार्क हेन्री, RVD यांच्यासारख्या दिग्गजांनी रिंग बाहेर हजेरी लावून सीनाला निरोप दिला. CM पंक आणि कोडी रोड्स यांनी त्याला चॅम्पियनशिप बेल्ट देऊन सन्मानित केलं. भावनाविवश झालेल्या सीनानं आपले बूट आणि रिस्ट बँड रिंगच्या मध्यभागी ठेवून WWE विश्वाला अखेरचा सेल्यूट केला आणि रिंगमधून बाहेर पडला. हे दृश्य पाहून उपस्थित चाहत्यांचे डोळे पाणावले. अनेकांनी आपल्या बालपणीचा हिरो रिंगमधून जाताना पाहून धक्का बसला. 2002मध्ये WWEमध्ये पदार्पण केलेल्या जॉन सीनानं आपल्या करिअरमध्ये 16 वेळा वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकण्याचा पराक्रम केला. एवढंच नाही तर यंदाच्या वर्षी म्हणजेच 2025मध्ये रेसलमेनिया 41मध्ये त्यानं कोडी रोड्सला हरवलं आणि आपला 17वा वर्ल्ड टायटल जिंकून नवा विक्रम रचलेला. यावेळी त्यानं अनपेक्षितपणे नकारात्मक भूमिका घेऊन चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. आपल्या कारकिर्दीत त्यानं अनेक संस्मरणीय सामने दिले आणि you can't see मी या त्याच्या ट्रेडमार्क मूव्हने तो जगभरात प्रसिद्ध झाला. कुस्तीच्या रिंगबाहेरही जॉन सीनानं हॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवलाय. अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये आणि TV शोमध्ये त्यानं काम केलंय आणि ज्यामुळं त्याची लोकप्रियता आणखी वाढली. पण आता तो पूर्णपणे अभिनय क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणार असल्याचं बोललं जात आहे.
जॉन सीना रिंगमधून निवृत्त झाला असला तरी त्याचा WWEच्या इतिहासात वारसा कायम राहील. त्याची ऊर्जा, त्याचं मॅच जिंकण्याचं धाडस आणि चाहत्यांशी असलेलं अनोखं नातं हे पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. एका मोठ्या पर्वाचा हा शेवट आहे, पण त्याची आठवण नेहमीच ताजीतवाणी राहील. जॉन सीनाच्या निवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? जॉन सीनाचा आवडता तुमचा क्षण कोणता? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.